संत एकनाथ महाराज गंगा माता आणि श्री दत्त असलेले असे हे पैठण क्षेत्र याच पैठणला आपण दुसरी काशी म्हणून आहोत याच पवित्र स्थानावरून मी तुमच्या पुढे म्हणजे तुम माझ्या वडिलांवर जो अन्याय झाला त्या विरुद्ध जो न्याय आहे त्या न्याय मागतीये आणि मानवतेच्या नात्याने तुम्ही सर्व आज एक आलात न्यायाची भूमिका घेतली आमच्या पाठीमागे आहात आमच्या कुटुंबासोबत आहात तसेच तुम्ही कायमच्या सोबत राहा आणि मग काकांनी बोलले की जे ही गुन्हेगारी वाढते मला असं वाटतं की आपण स्वातंत्र्य असताना न्याय हा आपणच काम मागायचा आणि आपण स्वातंत्र्य असताना न्याय हा आपण काम मागायचा संविधान लिहिले आंबेडकरांनी आणि शिवाजी महाराजांनी संतांनी जे आपल्याला थोर विचार दिलेत त्या जर विचारांवर आज आपण चाललो असतो तर ही वाढलीच नसती आज माझ्या त्यांच्या अगोदर अनेकांचे बळी गेलेत तर ते गेले, अन्यायाविरुद्ध न्याय उठू शकले नाहीत आवाज उठू शकले नाहीत त्यांना तसेच माझ्या वडिलांना आणि आपल्या सर्वांना हा अन्याय दूर करून न्यायाकडे त्यासाठी मला तुमची सर्वांची गरज आहे तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा आणि त्या फोटोमध्ये माझ्या वडील जसे हसतात ना त्यांचं ते हसणार नाही त्यांचं ते बोललं नाही आज बन तुमच्यामध्ये बघते आणि मला तुमचं सर्वांची गरज आहे आज आहे आहेत मला तुमची अशीच आहे माझ्या वडील आता जे बलिदान आहे ते आपल्याला व्यर्थ नाही जाऊ द्यायचं त्यासाठी न्याय मिळवायचा आहे त्यासाठी मला तुमची ग्रुप गरज आहे आणि तुम्ही अशीच आमच्या पाठी मागे राहा